त्या महंताला तेवढं तरी समजायला पाहिजे होतं की ती मुलगी आपल्या दारात आलेली आणि त्या मुलीला तू कसं सांत्वन करायला पाहिजे होतं, किती आधार द्यायला पाहिजे होता. ते सोडून फक्त म्हटलं मी काही बोललोच नाही. मग तू जर बोलला नाही तर समाज तुझ्या विरोधात का गेला, हे त्यांनी अभ्यास करावा. आणि महंतांनी जर समजा त्यांना यापुढेही समाजात तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न करीत असले, आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत असले, तर त्यांनी पवित्र भगवानगडाची गादी सोडावी आणि मग त्यांनी वक्तव्य करावं. मग त्यांना मी समजेल की 18 पगड जातीचा समाज आपल्यावर कसा चालू नये. आणि संतांनी जर समजा त्यांना सगळे समाज एकत्र नाही ठेवता आले, धर्माचं कार्य नाही करता आलं, तर त्यांनी ती गादी सोडून सरळ एखाद्या पक्षात म्हणा किंवा आपल्या जातीचं काम करावा. पण जो संत असतो त्या सगळ्या 18 पगड जातीचा असतो, हे त्यांनी लक्षात ठेवावं. आणि ही गुन्हेगारी पूर्ण संपवल्याशिवाय एक बी समाज शांत बसणार नाही, एवढं तुमच्या माध्यमातून सांगतो. आणि यांना अभय कुणी जो पण अभय देईल, संत असो, महंत असो, कोणता नेता पण असो, त्या नेत्याला हा शेवटचा इशारा आहे का जर तुम्ही त्यांना पाठीशी घालणार असले तर तुमची बी गय होणार नाही, तुमची बी रस्त्यावर ससे हलपट फरफट होणार आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं.
नामदेव शास्त्री बोलले आहेत, त्यांना जे शब्द बोलले त्यांनी एकतर मागे घ्यावा, समाजाला दुखू नये किंवा समाजाच्या विरोधात बोलू नये. संतोष देशमुख यांना मारलं म्हणून त्यांना राग आला म्हणून त्यांनी त्यांना मारलं, पण त्यांना मारलं म्हणून यांना फासावर द्यावा असं त्यांनी चार शब्द तरी बोलायला पाहिजे होते.